तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर माझं सगळं काम उरकलं आहे आणि मी वरती आले कपडे टाकायला. आणि परीचे पण केस धुतले आहेत, माझे पण केस धुतले, आता उन्हाला सुकवायचे. आणि आधू लागले पळायला. हे बघा, पळतेच पळते पिल्लू. आणि हे बसले उन्हाला केस वाळवायला. आता मी पण उन्हाला केस आपले वाळवून घेते. आणि मी थंड पाण्यानेच केस धुते बारा महिने, त्याच्यामुळं सकाळी लवकर नाही धुतले, थोड्या वेळाने मी धुतले केस. आता ह्या दोघींची टेरेसवरती मारामारी लागलेली. आणि आज आज जरा थोडंसं बरं वाटतंय म्हणून केस धुतले. ताप वगैरे थोडा कमी आहे, तेल वगैरे लावलेलं त्याच्यामुळं चिपचिप असं वाटत होतं, म्हणून म्हटलं चला केस धुवून घेऊया आणि उन्हाला वाळवून घेऊया. तर आता आम्ही केस वगैरे उन्हाला वाळवून घेऊन घरी जातो, तुम्हाला भेटतो. कार्टून कसं सगळीकडनं पळाले. दमली आद्या, दमली ना, गेली. हे मी ओढणी वगैरे इथं वाळायला टाकले उन्हाला. त्यांचा रेनकोट, हा टेरेस सगळा घाण झालाय. कसं झालंय पावसाळ्यात सगळं ओलं, पावसाळ्यात सगळं पाणी पडून पडून बुरशी आलेली, ते आता उन्हाने वाळून वाळून त्याचं असे तडके निघून निघालेत. आता तब्येत पण बरी नाही आणि ते झाडताना सगळं नाकातोंडात धूळ जाणार आणि त्याचंच वेगळंच इन्फेक्शन होणार, त्याच्यामुळं मी काय धुतलेलं नाही आहे, झाडलेलं पण नाही आहे. बघू कधी झाडणं होते. एकट्याचं काम नाही आहे हे साफ करणं वगैरे, त्याला दोघं तिघं तरी लागतात. आता मी उन्हाला थांबलेले त्याच्यामुळं मी तुम्हाला असं स्पष्ट दिसत नव्हते व्यवस्थित. थंड पाण्याने केस धुतल्यामुळं थोडंसं हे झालंय गार एकदम, त्यामुळं वाळवायलाच पाहिजे उन्हाला. दोघींचा दंगा चालू आहे. वाजले आहेत पाच. परीने मस्तपैकी चहा वगैरे बनवून दिला. हे झोपलेत आणि परीचं काय वेगळंच चालू आहे आणि आद्याचं काय वेगळंच चालू आहे ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आद्याचं चाललंय मोबाईल बघायचं आणि इथं काय वेगळंच चालू आहे. हेअरस्टाईल करायला बघू, वेगळी करायला गेली आणि वेगळी झाली है ना परी. काहीतरी वेगळीच करत होती पण ती वेगळी झाली, पण ही पण मस्त झाली. आध्या ज्या वेळेला नव्हती ना, आम्ही दोघीच होतो, त्यावेळेला मी असं तुझं काही पण करायची ना परी. हम्म?
मस्त मस्त तिच्या मी हेअरस्टाईल बनवायची त्यावेळेस. आता होत नाही. आध्या बघायचं, आध्या बघे बघेपर्यंत काहीतरी कांड करत्या. ये इकडं आध्या, ये, मी बूम चालले. असू दे ना तेवढं ढिल्लं, काय आवळायची काही गरज आहे? एवढं आवळून घालते ना केस ते म्हणून असे तुटलेत. हे हे तुटलेत ना.
अगं तेच ठेवलं नाही तिकडनं
ओके आहे, बरोबर आहे. मला पण कर काहीतरी.
ताणलं.
तांड आद्या ये इकडं. आपण बघूया ही काय काय करते पोरगी. छान वाटते, फक्त ते जर असं चुकलं तुझं, ते बोनेट काढून ते घ्यायला पाहिजे होतीस.
बाटलीमध्ये
लांब केस असल्यामुळं मी काय तिला हेअरस्टाईल करू देत नाही सारखी आणि केस सोडूच देत नाही. आज ते मी काम करायला म्हणून हिनं कांड केला.
कांड कुठं केलं?
हे मी देत नाही ना सोडून.
जरा तरी केसांना बांधून पण इतकं पण ठेवायचं नाही. टक्कल पडेल की अगोदर पडलेला नाही का टक्कल मला?
मला पडायला, तुला कुठलं पडायला?
अगोदर पडलेला ताणून ताणून मी घालायची बघ इथनं इथनं
हम्म. तुटलेले केस ते अर्धे अर्धे परी तुझे.
आणि इथनं जरा हे पण टक्कल पण पडलं. बाई ढिल्लं झालंय.
जरा बाथरूममध्ये पाणी सोड, ठिबीक ठिबीक गळाले. मस्त वाटतं. छान. पटकन इकडे आवरायला मोबाईल घेऊन ये. ये पटकन.
हे जरा लयच.
हे बघ दीदीने बघ काय घातलं. ये पटकन, ये लवकर, ये लवकर. मोबाईल घेऊन ये ग आद्या.
मम्मा टिकी लावायची नाही.
नाही नाही, या घाण राहा तुम्ही, या.
टिकी लावायची नाही.
ना
आणि
अगं बरोबर आहे.
अगं ढिल्लं व्हायला मम्मी.
असू दे परी, काढ नको.
हे बघ,
हा असू दे,
अगं ढिल्लं पडलं बघ.
<laughs> असू दे.
बघ किती ट्राय कर.
काय पोरगी आहे. केस किती गळलेत,
लय कळतात केस.
गळू देत, आम्हाला चालतं.
केस का गळतात माहिती का? जी आपले तांबरलेले केस असतात ना,
तांबरलेली तांबरलेली केस कळलं का तुम्हाला? जी आपली केस का गळतात, तर जी आपली तांबरलेली केस असतात ना, हा बोल, हो हा बोल की, तांबरलेली केस असतात ना, तिचं काय होतंय, ती तांबरलेली केस गळतात.
गळतात मग ते
भाई भाई मुझे मारो, मुझे मारो,
ऐकू.
I love you म्हणते.
अगं हे खाल तीन लढ बस.
काय मामा?
काय
माझी नाही पोरगी.
बाटलीमध्ये रोकेलं होतं काय का तुम्ही केलं?
आमची रील बघितला का तुम्ही?
रील यूट्यूबवर
पप्पाला सांगतो, पप्पाला.
आम्ही रील टाकलेली आहे, खूपच मस्त.
पप्पा, मी घेऊन जायचं मिकी म्हणून, मिकी
प्लीज तुम्ही बघा ती रील, लाईक करा आणि तुमचे जे फ्रेंड्स असतील किंवा तुमचे रिलेटिव्ज
त्यांना शेअर करा.
घेऊन जायचं.
असतील त्यांना शेअर करा.
ऐक,
चावली.
आता मी पाणी घे, पाणी हाताला.
औषध पाजा लागले आध्या स्नेहाला.
अगं
बस.
मम्मीला
नको.
आ
हम्म. आता तिला झोपवत कशी होतीस दाखव की मला.
ऐश. हं.
आयब्रो चेक चाललाय.
डोळे बंद कर,
अगं बाई.
डोळे बंद कर दे, डोळे बंद कर.
हं. हा. हं.
झोपते तुला.
कसं झोपवणार?
झोपवत
असं
हं. मग मी घोरू पण.
खोल
कसं घोरायचं दाखव, कसं घोरायचं आदू. ही झोपणार आहे तर तुझ्याजवळ गोड बोलून, कारण हा भात खायला नको आहे म्हणून.
गोल गोल.
<laughs> झोप तू पण, तू पण झोप.
गोल गोल.
मग मला असं असं झोपवल्याशिवाय मी कसं घोरू?
तिला थापट की, तिला थापट की आद्या.
मला झोपव की.
क्या रसायन
अदो ती आता पाणी पिऊन पिऊन पोट भरायला लागलं.
हं? जाऊ मी शाल्वीकडे, मग तनूकडे जाऊ, मग झोपव मला. कसं झोपवतात लवकर का मी जाऊ?
घुसा हुआ है, कौन है झाजी?
जाते मग मी. जाऊ ना?
समझा नहीं सर।
सगळं संपवलं तिनं पाणी.
संपलं मी.
हं.
झोपू.
तू झोपू नको, आत्ताशी पाणी पिले तू.
अभी अचानक से वो नकली अंग्रेजी शराब कैसे बनाने लग गया?
कार्टून आहे.
काम हे कर हे हे पाहिजे.
खाली शिलक.
तिला दूधच पाजते, थांब मी आता गरम करून.
गोलमॅन गोल
हां,
घोर तू हिला घोर म्हण आता.
गोलमॅन
घोर म्हणू वे. हा घोर तू आता.
हं, घोर.
डोले बंद कर, तू डोले बंद कर. हं, घोल आता.
हम्म. हे काय नाटकी बघा, नाटकी. हम्म. हम्म.
गोलमॅन.
हा घोर तू घोर.
पप्पा कसे घोरतात ग?
अगं बाई, अगं मा
कशी म्हणती माहिती का? कशी करतात बघ पप्पा कसे करतात.
कसे करतात ग पप्पा?
कसं करतात आदू दाखव की. हा,
अगो बाई, असं उठतात पप्पा? पप्पा कुणाचे ग?
नक्कल करते पप्पांची.
अदुशे
आदू कुणाची?
आदू कुणाची?
याशी याशी
हा,
तुझ्याजवळ झोपलेला होता मग स्नेहाची.
आदू स्नेहाची. आणि आणि स्नेहा कुणाची?
अदुशे याशी या अदुशी.
आदूची.
अगं बाई ग. आणि शाल्वी कुठे आहे आमची?
आणि झोपली.
झोपली. आणि तनू?
तनू झोपली.
ओके. आणि मम्मी?
मम्मी गेलो कुठे?
आणि पप्पा?
पप्पा भेटल्या विमात.
काय?
रिमोट बसल्यात, टीव्ही टीव्ही बघतायत.
टीव्ही बघतात.
आणि दीदी?
दीदी मोबाईल बघता.
आणि आध्या?
आद्या जवळ झोपली.
अगं सगळं वाक्य किती भारी बोलली बघा की, पूर्ण वाक्य बोलली.
ग शोन आहे ग, शोन आहे स्नेहा
जवळ
स्नेहाने ग दीदी म्हणायचं मला.
दीदी.
हो हा, बस बस. तसं कुठं झोपतात?
मम्मी काय कर.
मम्मीला सांग तू बी झोप आमच्याबरोबर.
हॅलो
हॅलो.
हॅलो मम्मा.
हॅलो बेटा.
कर.
हम्म, नाही येत मला मोबाईल पडणार. सगळ्यांना गुड नाईट कर.
Good night.
Good night. हा.
बाय.
Bye. झोपते मी.
हा,
केली.
शुभ रात्री म्हण सर्वांना. हा, बाय.
बाय.